साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केली आहे. PSI Gopal Badne यांना 4 वेळा अत्याचार केल्याचा आरोप या महिला डॉक्टरनं आपल्या सुसाईड नोटमध्ये केलाय. पोलीस प्रशांत बनकर याच्यावर सुद्धा मानसिक त्रास दिल्याचा आरोप या महिला डॉक्टरनं केला. आपल्या हातावर या महिला डॉक्टरनं सुसाईड नोट लिहिली होती आणि आपलं जीवन संपवलं.
साताऱ्यातील फलटणमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. महिला डॉक्टरनं आत्महत्या केलेली आहे. मी आत्ता समोर आहे साताऱ्यातील सिव्हिल हॉस्पिटल येथे. आत्ता सध्या या डॉक्टर महिलेचं शवविच्छेदन देखील आतमध्ये सुरू आहे. एकंदरीत बघायला गेलं तर या आत्महत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागल्याचं चित्र समोर आलेलं, वेगवेगळे खुलासे होताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच या महिला डॉक्टरने आत्महत्या करण्यापूर्वी तिच्या डाव्या हातावर मी आत्महत्या करत आहे असा देखील खुलासा केलेला आहे. त्याचबरोबर धक्कादायक बाब म्हणजे फलटणचे जे पोलीस अधिकारी आहेत गोपाळ मदने यांचा नावाचा देखील त्यामध्ये उल्लेख आहे. या गोपाळ मदने यांनी 4 वेळा माझ्यावर बलात्कार केला असं देखील हातावर लिहिलेलं आहे. एकंदरीतच बघायला गेलं तर ही सुसाईड नोटवर अजून एक म्हणजे प्रशांत बनकर नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी देखील माझा मानसिक छळ केल्याचं समोर आलेलं आहे. एकंदरीत बघायला गेलं तर आत्ता सातारा जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत तुषार जोशी सर यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी देखील सांगितलं आहे की थोड्याच वेळामध्ये आता या प्रकरणावर जो गुन्हा दाखल करायचा आहे ते देखील प्रक्रिया सुरू आहे. एकंदरीतच बघायला गेलं तर मोठा त्यांच्या नातेवाईकांना देखील धक्का बसल्याचं चित्र समोर आलेलं आहे. एकंदरीतच बघायला गेलं तर मोठी खळबळ या सातारा जिल्ह्यामध्ये आत्ता या प्रकरणावर होताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन ओंकारसह मी साई सावंत, Pudhari News, सातारा.
माझी बहीण मागील 2 वर्षांपासून फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत होते. मागील वर्षभरापासून तिला चुकीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी राजकीय आणि पोलिसांचा खूप प्रेशर असायचं. तिनं ते आमच्या बहीण, दुसरी बहीण मेडिकल ऑफिसर आहे, तिला ते सांगायचे, परंतु एवढं असेल असं वाटलं नव्हतं. परंतु शेवटी त्या त्रासाला कंटाळून आणि तिला कदाचित सहन झालं नसेल, तिनं काल आत्महत्या केली. मागील 2 वर्षापासून ही तक्रार करण्यासाठी तिने DYSPला SPला लेटरही लिहिले, त्यांची आवक जावक नोंद रजिस्टरलाही झालेली आहे, पण त्यावर कोणतीही कार्यवाही आजपर्यंत झालेली नाही.
आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली त्यांना.
ते लेखी तक्रार दिली होती DYSPकडे, त्याचा आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही.
प्रकाश आंबेडकर जी आहेत, तिथे आमचे शिवेंद्रराजे भोसलेजी आहेत, जयकुमार गोरेजी आहेत, मी त्यांच्याशी चर्चा करेल आणि निश्चितपणे या घटनेमध्ये तातडीनं कारवाई झाली पाहिजे, ही चौकशी झाली पाहिजे.
याची मी त्या ठिकाणी मागणी करेल.
फलटण सातारा येथील एका डॉक्टर महिलेची आत्महत्या ही घटना नुसती दुर्दैवी नाही तर तितकीच चिंतनीय आहे. एका सुशिक्षित डॉक्टर महिलेला आत्महत्येपर्यंतची अगतिक होण्याची वेळ काय येते? डिपार्टमेंटकडून आम्हाला काही अपेक्षा असतात. जर पोलीस खात्याचे अधिकारी ज्यांनी कायदा सुव्यवस्थेची बूज ठेवली पाहिजे ते अधिकारीच जर रक्षक अधिकारी भक्षक होत असतील तर दाद कुणाकडे मागायची? निश्चितपणे या घटनेमध्ये मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही स्वतंत्र SIT चौकशीची मागणी करत आहोत.
नाही, निश्चितच ही घटना निंदनीय आहे. याच्यामध्ये कुठलाही शासकीय अधिकारी असो, कर्मचारी असो, ज्याचं कोणाचं इन्व्हॉल्वमेंट याच्यामध्ये राहील त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई ही प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात
या दोन कर्मचाऱ्यांना तात्काळ बडतर्फ किंवा निलंबनाच्या काही सूचना आपल्या विभागाकडनं किंवा गृह खात्याकडनं देण्यात आल्या.
या संदर्भात किमान प्राथमिक चौकशी अहवाल जरी देखील आला तर आम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई करू.
हे खूप गंभीर आहे. जस्ट मला ही आत्ता हीच बातमी समजली, तर हे खूप दुर्दैवी आहे, खूप गंभीर आहे. मला असं वाटतं की संबंधित पोलीस यंत्रणा आणि या सगळ्या याच्यातली ताबडतोब त्याची कार्यवाही झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री याच्यामध्ये लक्ष घालतीलच, माझी त्यांनाही मागणी आहे की ताबडतोब या विषयामध्ये संबंधित आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. त्यांना कुठल्याही प्रकारचं कुणालाही सोडलं नाही पाहिजे, या प्रकारची भूमिका आहे. निश्चितपणे हे झालेलं दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रात हे असं घडणं निश्चितपणे योग्य नाही.
फलटणची घटना अत्यंत दुर्दैवी आणि मनाला चटका लावणारी अशी घटना आहे की एका डॉक्टरने स्वतःचं आयुष्य त्या ठिकाणी संपवलं. याची माहिती काही वेळापूर्वीच माझ्याकडे आली आणि या संदर्भात साताऱ्याचे SP Doshiji यांच्याशी माझं बोलणं झालंय. FIR नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एवढंच नाही, जे आरोपी आहेत त्यांना सुद्धा पकडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. एक आरोपी साताऱ्याच्या बाहेर आहे, त्याला पकडण्यासाठी पोलिसांची टीम त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे कुठल्याही क्षणी दोन्ही आरोपी हे अटकेमध्ये असतील.